नमस्ते, कवलेज किचनमध्ये आज आपण कढीपत्त्याची चटणी करणार आहोत. अतिशय बहुगुणी अशी ही चटणी आहे. विशेष म्हणजे केसांचे आपले केस गळतात त्याच्यावर अतिशय उपयुक्त अशी ही चटणी आहे. तर त्याच्यासाठी हा एवढा कढीपत्ता मी घेतलेला आहे. जेवढा कढीपत्ता जास्त घ्याल ना तेवढा चांगला. तर हा मी धुवून सुकवून चांगला घेतलेला आहे. तर चला आता आपण प्रथम शेंगदाणे भाजून घेऊया. आता मी गॅस पेटवला आहे आणि आता याच्यात थोडं आपण तेल टाकूया आणि याच्यात आपण शेंगदाणे भाजायला सुरुवात करूया. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे आणि हे चांगले मी शेंगदाणे आता भाजून घेते. आता शेंगदाणे आपले बघा भाजून झालेले आहेत. आता ह्या डाळ्या घेते मी. सगळं मी 2-2 चमचे घेतलेले आहे. आता आपल्या डाळ्या भाजून झाल्यात. आता हे खोबरं घेतले 2 चमचे, ते भाजून घेऊया. जेवढा आपण जास्त भाजून घेऊ ना चांगलं तर चटणी आपली चांगली टिकेल 2 महिने. आता हे मी तीळ घेते, तीळ भाजून घेऊया आपण. आता आपले तीळ झालेले आहेत भाजून. आता आपण जिरं टाकून घेऊया. 1 चमचा जिरं मी टाकलेलं आहे, ते चांगलं भाजून घेऊया आपण. आता जिरं चांगलं भाजून झालंय. आता ही 10-12 पाकळ्या लसणीच्या टाकते. आता हे चांगलं आपण भाजून घेऊया. हे बघा आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे चांगलं. आता मी गॅस बंद करते आणि हे खाली काढून थंड करून घेते. आता आपण कढीपत्ता भाजून घेऊया. आता थोडंसं आपण तेल घालूया याच्यात आणि कढीपत्ता हा भाजून घेऊया. चला आता कढीपत्ता आपण चांगला भाजून घेऊया. हा चांगला अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा कढीपत्ता चांगला माझा झालेला आहे. 6-7 मिनटं लागली मला भाजायला चांगली. आता मी गॅस बंद करते आणि हे उतरून घेते. आता हा मी पुदिना घेतला आहे. आता नेहमी आपण पुदिना खात नाही, मग त्या निमित्ताने ह्याच्यामध्ये आपण घालून तेवढा आपल्या पोटामध्ये पुदिना जातो. आणि हा सुद्धा बहुगुणी आहे पुदिना. आता हा चांगला मी भाजून घेते. आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे. हा बघा पुदिना सगळा भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि खाली उतरवून घेते. आता आपलं झालं आहे. आता हे आपण आता मिक्सरवर बारीक करून घेऊया. प्रथम आपण कढीपत्ता आणि पुदिना घालूया. त्याच्यानंतर हे शेंगदाणे, खोबरं हे सगळं टाकून घेऊया.
खरोखर छान ही चटणी होती, तुम्ही करून बघा. आता मी ह्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. आता हा मी 2 चमचे मसाला घेतलेला आहे. आता ही धनेपूड घेतलेली आहे 1 चमचा. आता ही ह्याला चटपटीतपणा येण्यासाठी आमचूर पावडर घेतलेली आहे. आता आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर चाट मसाला घालायचा आणि हे मीठ घालायचं आपण, चवीपुरतं मीठ घालायचं व्यवस्थित. हे बघा. आणि हे आता आपण दरदरं करून घेऊया. आता मी चटणी हे बघा, अशी दरदरी चटणी करून घ्यायची आपण. छान झाली. आता मी काढून घेते. आज मी तुम्हाला कढीपत्त्याची चटणी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
बाबा.